माझ्या कवितेचे नाव आहे मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती. भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले. भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले, पण तरीही परकीयांची संस्कृती जपली जाते. कागदपत्री मराठी राज्यभाषा म्हणून ओळखले जाते, पण व्यवहारात मात्र त्याला कुठलेही विशेष स्थानच नाही असे दिसून येते. मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? इंग्रजी बोललं म्हणून वाढते वट असं सर्वांना वाटतं. मराठीला खाली खेचून इंग्रजीचीच करतात वाहवा. मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? गुड मॉर्निंगने होते दिवसाची सुरुवात, हाय हॅलोने होते बोलण्याची सुरुवात, गुड नाईटने संपतो दिवस, बाय बायने घेतो निरोप. नमस्कार, राम राम, पुन्हा भेटू राहिले लांब. मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? आजकाल मराठी शाळा सोडून आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत घालतात. आजकाल मराठी शाळा सोडून आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत घालतात. बाराखडी शिकवायचं सोडून अल्फाबेट शिकवतात. मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? चैत्र शुद्ध परिपदेपासून गुढीपाडव्याला नववर्ष सुरू होतं, पण 1 जानेवारीला साजरा करतो न्यू इयर जल्लोषात. आपली मराठी पोचली साता समुद्रापार, पण त्यातही हिंदी आणि इंग्रजीचं झालंय मिश्रण. मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? महाराष्ट्राची ओळख म्हणून मराठी भाषा आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. कुसुमाग्रज, बा. भ. बोरकर, शांता शेळके, वि. स. खांडेकर, प्र. के. अत्रे यांच्यासारखे थोर विचारवंत आपल्याला लाभले, पण आपल्याला या साहित्यलेखांची ओळख करून घेणं गरजेचं वाटत नाही. मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? मुंबई आपल्या देशाच्या मराठीची शान. मुंबई आपल्या देशाच्या मराठीची शान, पण नाही तिथे आपल्या मराठीची गाण. मराठीचं जतन करणे काळाची गरज आहे, पण नाही इथे कोणी पुढाकार घेणारं. मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? मग कशी नाही होणार आपल्या मराठीची अधोगती? धन्यवाद.